नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आजकाल सगळ्यांच्या तोंडावर एकच शब्द आहे, तो म्हणजे राहू राहू राहू. अनेक व्हिडिओ येत आहेत, राहू लखपती बनवतो, राहूच्यात ही ताकद असते, राहूच्यात ती ताकद असते. पण राहू जेव्हा आपलासा होईल किंवा आपल्या पत्रिकेमध्ये जेव्हा राहू चांगला असेल त्याच वेळी आपल्याला त्याची फळं मिळतील. आणि ही फार कमी लोकं असतात की ज्यांना राहूची फळं चांगल्या प्रकारे पत्रिकेत मिळतात, नाहीतर राहू हा ग्रह आपल्याला त्रास देण्यासाठीच येत असतो. तर राहू कुठं असतो ते सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. राहू एक छायाग्रह आहे, तो काही स्वतः पूर्णत्व स्वतःकडेच त्याच्या नाहीये, त्यामुळे तो कुणाला पूर्णत्व देऊ शकत नाही. जर तुम्हाला इस्टेट दिली त्यानं तर तुमची नाती घे, तुम्हाला नाती दिली तर इस्टेट. म्हणजे ज्यांना एका रात्रीत करोडपती व्हायचंय की बाबा तुम्ही संडास बाथरूम धुवा आणि एका रात्रीत करोडपती व्हा, असे जे व्हिडिओ येतात ते साफ चुकीचे आहेत. मग सगळ्यात सगळ्यात श्रीमंत कुठली लोकं झाली असती, हेल्पर लोकच झाली असती, हे लक्षात घ्या. त्यामुळं असं काही नाही आहे. आपल्या पत्रिकेमध्ये तो कुठं आहे, राहू महाराज कुठं बसलेले आहेत याच्यावर अवलंबून आहे की तुमचा राहू तुम्हाला किती त्रास देणार आहे आणि काय करणार आहे. तर फक्त मी तुम्हाला एवढं सांगते की राहू कुठल्या कुठल्या गोष्टीतनं तुम्हाला त्रास देऊ शकतो, काय वागणूक तुमची नको आहे त्यावेळी तुम्हाला राहू त्रास देणार नाही. मग तो पत्रिकेत कसा का असेना, पण आपलं वागणं जर आपण या पद्धतीनं ठेवलं तर राहू महाराज घाबरतात आणि राहू महाराज अशा व्यक्तींच्या नादाला लागत नाहीत किंवा अशा व्यक्तींकडं जास्त वाईट फळं देण्याचा त्यांच्यावर हे करत नाहीत. तर सगळ्यात पहिल्यांदा मला हे सांगायचंय तुम्हाला, जून, जुलै आणि ऑक्टोबर हा काळ हा महाकाल आहे असं समजलं तरी चालेल की स्वतः सगळे पाची तत्व पृथ्वीवरचे काही ना काहीतरी दाखवणार आहेत. म्हणजे पाणी काहीतरी दाखवल, अग्नी काहीतरी दाखवल, वारा काहीतरी दाखवल, या सगळ्या गोष्टी पृथ्वीवर जास्त विनाश करण्यासाठी तयार झालेले आहेत. तर त्यातल्या त्यात हे आता महिने सहा राहिलेले किंवा ऑक्टोबरला माता दुर्गा येईपर्यंतचे दिवस अतिशय कठीण आहेत, ते प्रत्येकाला कठीण जाणार आहेत. पण त्यासाठीच आपण बनवलेला आहे की पंचवीस आणि सव्वीस सालचा हा टॉवर. आधीच विचार करून मी इथं मंगळ असू दे, पायरेड असू दे, नाही तर सिट्रीन असू दे किंवा यावरचे एंजल नंबर असू दे, पंचवीस सव्वीस साल असू दे, संपूर्ण गोष्टीचा विचार करूनच आपण इच्छापूर्ती टॉवर हा बनवलेला आहे की पंचवीस सव्वीस साली काय काय होणार आहे, त्यातनं आपल्याला याच्यापासनं आपली सुरक्षा होणार आहे. तर जरूर इच्छापूर्ती टॉवर ज्यांना हा सगळे त्रासातनं जायचं नाहीये, कमी व्हायचंय, त्या सगळ्यांनी हा टॉवर जरूर घ्या. तर हे सगळ्यात मोठं. आता जे घडणार आहे ते घडणारच आहे, हे विधिलिखित आहे. दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ज्याला जे घडणार आहे ते घडणार आहे. कारण कोण आला त्याचा मंगळ आला, मंगळ म्हणजे आग आली, मंगळ म्हणजे सेनापती आला, मंगळ म्हणजे युद्ध आलं, मंगळ म्हणजे अमंगल आलं आणि मंगळ म्हणजेच मंगळ सुद्धा आलं. असं सगळ्या गोष्टी मंगल आणि अमंगल दोन्ही गोष्टी आपल्या आपल्या कर्मानुसार आपल्या बरोबर घडणार आहेत. राहू महाराज काही करणार नाहीत किंवा काही नाही. कर्म कर्म चांगली तर तुम्हाला नक्कीच राहू महाराज सुद्धा भरभरून साथ देतील आणि कर्म नसली नाती अचानक तुटतील, नाती अचानक लांब जातील, मृत्यू होऊ शकतात, धंद्यामध्ये घाटा होऊ शकतो. हे सगळं दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साली होऊ शकतं. त्यासाठीच आपण टॉवर बनवला दोन हजार पंचवीस आणि सव्वीस इच्छापूर्ती टॉवर. आता दोन हजार पंचवीस साली काय काय चालू आहे मी सांगायची काहीच गरज नाहीये की बघा तुम्ही जगामध्ये काय होत आहे, जगामध्ये मी म्हणते महाराष्ट्र सोडा, जगामध्ये काय होत आहे आणि त्यापासून जर आपल्याला कुठेतरी आपलं संरक्षण हवं असेल तर इच्छापूर्ती टॉवर हा आपल्याजवळ असलाच पाहिजे. या गोष्टी लक्षात ठेवा. आता तुम्हाला सांगते मी की जे राहू राहू करतायत, खूप जणींचे मेसेज आहेत की ताई राहू काय करतो, का संडास बाथरूम धुतल्यावर राहू एकदम आपल्याला लखपती बनवतो का, असे बरेच सारे मेसेज आहेत लेडीजचे. तर तुम्हाला एकच सांगते की राहू हा असा ग्रह आहे की तो आपल्याला घाबरतो, तो आपल्याला घाबरतो, पण कधी घाबरतो आणि कुठं बसतो या गोष्टी लक्षात घ्या. आता जुन्या सामानामध्ये, भंगार सामानामध्ये राहूचा वास असतो, तिथं त्याला ते आवडतं. ज्या घरात अडगळ आहे, ज्या ठिकाणी अडगळ आहे अशा ठिकाणी राहू वास करणार आणि त्याचे तुम्हाला निगेटिव्ह इफेक्ट देणार. म्हणजे तुमचं टी व्ही बंद पडतील, फ्रीज बंद पडतील, मोबाईल बंद पडतील, अजून काय होईल, इलेक्ट्रिक गोष्टींचा नायनाट होईल किंवा त्याचा स्फोट सुद्धा घरामध्ये होऊ शकतो. म्हणून राहू स्वच्छतेला घाबरतो, म्हणून घर स्वच्छ असावं किंवा आपला कारखाना, आपलं ऑफिस हे सगळं स्वच्छ असावं की जेणेकरून राहू आपल्याला चांगली फळं देईल, नाही की वाईट फळं देईल. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी स्टोर रूम या खचाखच भरलेल्या असतात की वाईट सामानानं त्यात अडगळीनं हलवल्या जात नाही, तिथं राहू वास करतो, कारण ते त्याला आवडतं. मग आपण काय करायचं आहे ह्याच्यावर हे करा. जिथं जुनी कागदपत्र, जुने कपडे हे जास्त प्रमाणात साठवले जातात तिथं सुद्धा राहू वास करतो. घरातले किडे मकोडे म्हणजे डास होणं, गोम दिसणं, लाल मुंग्या होणं किंवा अगदी ढेकूण होणं, पिसवा होणं, या सगळे जे चावणारे प्राणी आहेत छोटे छोटे पृथ्वीतलावर दिसणारे, ते अचानक आपल्या घरामध्ये येणं म्हणजे त्यांच्याबरोबर आपल्या घरामध्ये राहू आहे हे त्याचं सूचक आहे. भले घर रानात आहे पण आयुष्यात कधी आपल्याला गोम दिसली नाही, पण यावर्षी तुम्हाला गोम दिसत आहे तर यावर्षी राहू तुमचा तुमच्यावर नाराज आहे हे समजायचं आहे. मग यातनं काय शिकाल तुम्ही की या गोष्टी कोणत्याही आपल्या घरामध्ये नसाव्यात. रोजची स्वच्छता, रोजचं प्रोटेक्शन सॉल्ट वापरून फरशी पुसणे, रोजचं रांगोळी असणे, ज्या गोष्टी चांगल्या दैवतांच्या ज्या, कारण शेवटी तो राक्षस आहे, राहू आणि केतू हे राक्षस आहेत, त्यांचं मुंडकं छाटलेलं आहे. त्यामुळे जिथं स्वच्छता तिथं लक्ष्मी, तिथं राहू केतूला वास नाही, तिथं विष्णू आणि लक्ष्मी साक्षात वास करतात. जिथं स्वच्छता असते तिथं तिथं या कोणत्याच गोष्टी घडणार नाहीत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा हे करत जा. आता अजून माणसाला, एखादा माणूस खूप चांगला असतं पण अचानकच त्याला खोटं बोलायच्या बुद्ध्या व्हायला लागतात. म्हणजे जो माणूस खोटं बोलतो त्याच्यापासून राहू कधीच हलत नाही. त्याला एक भास देत असतो सारखा खोटं बोलायचा, हे खोटं बोल, ते खोटं बोल, ते खोटं बोल. आपल्याला सुद्धा कळतं की आपण याआधी कधीच खोटं बोललो नाही आणि आत्ता आपण का खोटं बोलतोय. तर हा असतो राहूचा भास किंवा राहूची दशा. तुमच्यावर तो राहू नाराज आहे किंवा तो तुम्हाला त्रास देणार आहे, त्याच वेळी तुमची जीभ ही वाईटाकडे जायला सुरुवात होते. सगळ्यात जास्त राहू भीतो कुणाला, तर मौन बाळगणाऱ्या साधू संत, मेडिटेशन किंवा रेकी या मार्गामध्ये जे ज्या मौन बाळगून जे आपल्याला करायचे असतात कामं म्हणजे मेडिटेशन, तर या गोष्टींना राहू अतिशय घाबरतो. त्यामुळं मेडिटेशन हे रोजचं करत जा, इमॅजिन हे रोजचं करत जा, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे नियम रोजच्या रोज करत जा, thank you रोजच्या रोज बोलत जा, स्वतः स्वच्छ राहा. ज्यांच्यापाशी राहू वास करतो त्यांच्या केसांची दुर्गंधी येते, त्यांच्या कपड्यांची दुर्गंधी येते, त्यांच्या वेगळाच एक वास त्या लोकांचा येतो. तिथं आपण समजायचं की ह्याच्याजवळ राहू आहे, त्याच्याजवळ आपण जाऊ नाही. या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, या लक्षामध्ये ठेवा. तर राहू सांगितलं तुम्हाला की एक छाया आहे, तो काही पूर्णत्वाचा ग्रह नाहीये, तरी सुद्धा नवग्रह चौकी सुद्धा जरूर वापर करत जा, त्यामुळे सुद्धा राहूच्या काही गोष्टी या कमी होतात. तर राहू घाबरतो कोणाला? कोणापाशी राहू जिंदगीत कधीच येऊ शकत नाही. जे लोक दुसऱ्याचं भलं करतात, दुसऱ्याचे अश्रू पुसतात, दुसऱ्याच्या अंधारमय जीवनामध्ये दीपक प्रज्वलित करतात, त्या लोकांच्या मागं राहूची पीडा कधीही लागत नाही. अक्षरशः या लोकांना राहू घाबरतोच म्हटलं तरीही चालेल. दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये उजेड आणायचं काम ज्या व्यक्ती करतात त्या व्यक्तींच्या मागं कधीही राहू येत नाही, कारण तो त्यांना भ्राम घाबरत असतो. त्याचप्रमाणे कुठं येतो देव, देवाची चेष्टा मस्करी आजकाल लोक भरपूर करतात. संत, गुरु, ब्राह्मण, स्त्री या लोकांचा अपमान करणाऱ्यांना राहू कधीही सोडून जात नाही आणि त्यांना ती वाईटच फळं त्याची तो देत असतो. शनी महाराज जरी न्यायदेवता असतील तरी हे अवगुण ज्यांच्या अंगामध्ये आहेत त्या लोकांना नेहमीच नेहमीच राहू सोडत नाही आणि त्यांच्या आयुष्याचा उद्धार होत नाही. त्यामुळं तुम्ही स्त्रीचा अपमान, परत देव, ब्राह्मण, गुरु, देवता या लोकांचा अपमान करणं पूर्णपणे सोडून द्या, गॉसिप करणं पूर्णपणे सोडून द्या. जेवढी लोक मनातून निगेटिव्ह असतील त्या कोणालाही राहू महाराज सोडत नाही. त्यामुळं जेवढं शक्य आहे, स्त्रीची जात आहे गॉसिप केल्याशिवाय गप्प बसत नाही. तुम्ही म्हणाल ताई गॉसिप नाही करायचं तर मग दिवसभर काय बोलायचं, तर कमी प्रमाण करा, कमी प्रमाणात तुम्ही या गोष्टी करा तर तुम्हाला राहू महाराज त्रास देणार नाही, ते तुम्हालाच घाबरतील आणि निघून जातील. म्हणजे एकंदरीत सगळं तुम्हाला कळलं असेल की राहूला स्वच्छता अजिबात आवडत नाही, तिथं तो राहणारच. स्वच्छ माणूस अजिबात आवडत नाही, तिथं तो येणार नाही. स्वच्छ घर अजिबात आवडत नाही, तिथं तो येणार नाही. स्वच्छ कारखाने अजिबात आवडत नाही, तिथं तो येणार नाही. हा, पण ज्या कारखान्यांमध्ये सुद्धा या प्रकारची माणसं असतील किंवा हेल्पर लोक पण या प्रकारचे असतील की त्यांच्या अंगाचा वास येतोय, काही कारण नाही, स-, स्वच्छ चांगला पगार आहे, सगळं आहे त्यांना, पण त्यांच्यावर राहू विराजमान असतो, त्यामुळं तो एक अस्वच्छपणा त्यांच्यामध्ये कायमस्वरूपी जाणवत असतो की या लोकांजवळ राहू हा येणारच. म्हणून कसं वागावं हे आपल्या आपण लक्षात घ्या. कधीही गुरु ब्राह्मण या सगळ्यांची आपण ज्यावेळी आपल्याला या सुचतात किंवा बघा तुम्ही की आपल्या इथं आज मी रेकी करते किंवा मी कुणापेक्षा मोठी असेल कुणापेक्षा लहान असेल, पण परवा जे येत होते मनवाराजे, तर ते काय होते, ते एक प्रकारचे राहूच होते. काय करत होते, आपल्याला डिस्टर्ब करत होते का? तर आपल्यासारख्या सर्व स्त्रिया तिथं असताना टिकाव लागला का हो त्यांचा? गेल्यास ना निघून. एका स्त्रीला अस्सल भाषेमध्ये बोलणं हे त्यांना शोभलं का? मग त्या गे तो गेला, शेवटी तो कोण होता किंवा होती ती गेली निघून. तर जिथं पवित्र स्त्री असते किंवा लक्ष्मीकारक स्त्री असते तिथं राहू कधीच वा वावरत नाही. म्हणूनच मी कायम सांगते स्त्रियांनी कसे वागावे, तर स्त्रियांनी जो शृंगार आपल्याला देवानं दिलाय, जो देवीनं दिलेला आहे, जो विष्णूनं दिलाय, जो लक्ष्मीनं दिलेला आहे, तो शृंगार करत राहा. कमीत कमी शुक्रवारी मंगळवारी तरी बांगड्या घालत राहा, आपलं मंगळसूत्र घालत राहा, कुंकू भरत जा भांगामध्ये. जे काही आपल्याला दिलं आहे सवाष्णाचं लेणं, हे माता लक्ष्मीनं पण सगळं परिधान केलेलं आहे ना. का माता लक्ष्मी तुमच्या समोर अवतारात जर एखादा फोटो माता लक्ष्मीचा आला तर तुम्ही त्याला हे कराल का हो? नाही. त्याचप्रमाणे घर आहे, तर घरची स्त्री जर स्वच्छ असेल, घर स्वच्छ ठेवत असेल, ती स्वतः स्वच्छ राहत असेल, नामस्मरण करत असेल, लोकांबद्दल वाईट चिंतत नसेल, जळकुटे स्वभाव त्यांच्यामध्ये नसतील, तर त्या घरामध्ये राहू शिरताना दहा वेळा विचार करेल का, तर तिथं साक्षात लक्ष्मी आहे, तिथं आपण कसं जावं हा गोष्टीचा त्या विचार करेल. तेच आपल्याला आता पंचवीस आणि सव्वीस साली करायचं आहे. त्यामुळं आपल्या वागण्यावर, आपल्या बोलण्यावर, आपल्या प्रत्येक गोष्टीवर कसं कंट्रोल आपल्याला मिळवायला येईल एवढंच आपण बघायचं आहे. आणि आपलं नामस्मरण, आपली सेवा, आपलं जे काही असेल ते चालू ठेवायचंय. कुणावरही तुमची श्रद्धा असू दे, त्या देवतेचं नाम हे कायम घेत राहा.
नवग्रहाचं पूजन करत राहा, नवग्रह मंदिर असेल तर तिथं जात राहा. म्हणजे पंचवीस आणि सव्वीस साल आपल्या फॅमिलीला हे वाईट जाणार नाही. नाही तर कधी कुठली घटना घडेल हे कोणीच सांगू शकत नाही, का तर वरती लिहिलेलं आहे की हे काय उद्ध्वस्त होणार आहे, काय टिकणार आहे या गोष्टी. म्हणून पंचवीस आणि सव्वीस साल हे कसं चाललंय हे सगळ्यांना माहीत आहे. आणि यातून जर आपल्याला आपली सुटका करून घ्यायची असेल तर हा पंचवीस सव्वीस सालीचा टॉवर जो मी आधीच मागच्या वर्षी विचार करून बनवलेला आहे तो यासाठीच बनवला आहे की हे तुम्हाला आकडे वाटतात इतके सोपे आकडे नाही आहेत. यासाठी मी माझी सहा सहा महिन्याची झोप घालवली आहे. त्यामुळं या वर्षीच आलेला जिथनं सुरुवात झाली या विनाशाला की महाकुंभमेळा, तिथंच आणि एक जण मेली, गर्दी झाली, काय झाले, एकशे चव्वेचाळीस नाईन नंबर होता, का होता, काय म्हणणं होतं महादेवाचं, काय म्हणणं होतं महाकुंभाचं, पण कलीनं त्याच्यावर कसा वार केला, या सगळ्यातनं जर वाचायचं असेल तर टॉवर घरात असणं अतिशय गरजेचं आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. राहू केतू शनी यांची चाल चालू असेल तरी सुद्धा आपले ब्रेसलेट, अंगठ्या या काही ना काही पूर्णपणे आपला विश्वास, श्रद्धा, सबुरी या सगळ्या गोष्टी जर आपल्याजवळ असतील तर जरूर वापरा, त्याचा फायदा तुम्हालाच कळेल आणि तुम्हीच पुन्हा छान छान कमेंट करायला याल. तर चला, आज तुम्हाला मी राहूचं संपूर्ण सांगितलं, त्याचप्रमाणे आपल्याला जूनपासनं ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत म्हटला तरी चालेल, जोवर शक्ती स्वतः विराजमान होत नाही ऑक्टोबर महिन्यात देवी नवरात्र येत नाहीये तोवर हा राक्षसी काळ आहे आणि त्यातनं आपल्याला जावंच लागणार आहे. आणि त्यासाठी वेळोवेळी दिलेले उपाय, वेळोवेळी दिलेल्या रेमेडी, वेळोवेळी घेऊन येणारे मी क्रिस्टल, या सगळ्या गोष्टींकडं अगदी भक्तिभावानं लक्ष द्या आणि या गोष्टी जवळ बाळगायचा प्रयत्न करा. ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी, ज्यांची परिस्थिती नाही त्यांच्यासाठी उपाय कायम सांगितलेले असतात, तर उपाय चॅनलवर शोधत जा आणि वेगवेगळे उपाय करत जा. आता एकच हा बोलायचा राहिला पॉईंट, तो म्हणजे संडास बाथरूम साफ केल्यानं करोडपती बनतं का? काल एका लेडीजचा प्रश्न आहे मला, त्यांच्यासाठी उत्तर देते की संडास बाथरूम केल्यावर करोडपती बनत नाही, पण संडास बाथरूम साफ ठेवल्यामुळं राहू आपल्याकडे येत नाही, हे सत्य आहे. पण त्याच्यामुळं आपण लखपती बनणारे या गोष्टीवर माझा विश्वास नाही. किंवा नुसता टॉयलेट साफ करा पंधरा मिनिटं आणि बाहेर आल्यावर तुम्हाला कोणी मोठी लाखाची पेटी तुमच्या टॉयलेटच्या बाहेर लगेच ठेवणार नाहीये. तर तिथं फक्त कष्टच महत्त्वाचे आहेत, लक महत्त्वाचं आहे. आणि ते लक आपल्याला कुठनं मिळणार आहे? फिरोजा राखीपासनं तुम्हाला लक मिळणार आहे, तुम्हाला लकी नंबर मिळणार आहे आणि तिथून तुमचे दिवस. म्हणून राखी घ्या. प्रत्येक गोष्टीचा ताई खूप ह्याच्यानं विचार करत असते की तुम्हाला काय पोचलं पाहिजे, तुमच्यापाशी काय आलं पाहिजे, या गोष्टीचा अतिशय मोठा विचार झालेला असतो आणि त्यानंतर तुम्हाला हे मिळत असतं. तर लक आपलं चांगलं राहिलं तर आपण पुढचे दोन वर्ष अगदी या सगळे ग्रह तारे सगळं फिरलेलं आहे सध्या. एकेका राशीमध्ये चार चार ग्रह येऊन बसलेले आहेत, त्यामुळं काहीही होऊ शकतं, पुन्हा युद्ध होऊ शकतं, अनेक गण भानगडी घडू शकतात. पाण्यापासून धोका आहे, अग्नीपासून धोका आहे, वायूपासून धोका आहे. विमान कुठं होतं? वायूमध्ये होतं, वाऱ्यामध्ये होतं ना आकाशात होतं, ते सुद्धा तत्व बिघडलंय. तर लक हवं असेल तुम्हाला तुमच्या बरोबर तर फिरोजा राखी, त्याचबरोबर आपला टॉवर, या दोन गोष्टी तुम्हाला या सगळ्या ह्याच्यातनं वाचवतील अशी माझी स्वतःच्या रेकीवर आणि स्वतःवर हा विश्वास आहे की मी हे दुनियेला देऊ शकते. तर आपण त्याला भरभरून साथ द्यावी एवढंच तुम्हाला सांगते. तर संडास बाथरूम जरूर स्वच्छ ठेवा, पण तुम्ही संडास बाथरूम स्वच्छ ठेवून लगेच बाहेर आल्याला तुम्हाला करोडोची पेटी किंवा लाखाची पेटी मिळणार नाही आहे. अशा व्हिडिओंकडं दुर्लक्ष करत जा आणि कुठंतरी आपला वेळ संडास बाथरूम घासण्यामध्ये घालवू नका, त्यापेक्षा कष्ट करण्यामध्ये घाला, नामस्मरणामध्ये घाला, तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. सा छोटीशी आशावर आपल्या कुंचम सेवेचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा जरूर बघा. कुंचम सेवा, सम अजून समृद्धी पॉट आहे आपल्याकडचं, जे काही तुम्हाला हवं असेल त्यासाठी वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. थोडासा उशीर माझ्याकडनं जरूर होईल, पण प्रत्येक गोष्ट ही तुमच्यापर्यंत कशी पोहोचेल याच्यासाठी मी प्रयत्नशील नक्कीच राहील. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.